श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे तीस डिसेंबर आणि वार somvar. तर या दिवशी आलेली आहे सो सोमवती अमावस्या. हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तर आपल्याला या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि आर्थिक भवि त्याच्या भविष्यासाठी आपल्याला काही छोटे मोठे उपाय करायचे आहे. कारण सेवेसाठी, उपायासाठी ही सोमवती अमावस्या तसेच आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्या आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी, दुःख संकटे आहेत तर त्या नष्ट व्हाव्या म्हणून त्यासाठी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. उद्याची संधी अजिबात सोडू नका, कारण असा दिवस बार बार येत नसतो. आणि हे सरतं साल आहे दोन हजार चोवीसचं आणि एक जानेवारीपासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर आपलं जे येणारं दोन हजार पंचवीस वर्ष आहे तर ते सुख समाधानाचं जाव जावं यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा उपाय आवर्जून करायचे आहे. तर कोणता उपाय करायचा आहे, कशा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, सोमवती अमावस्या म्हणजे अमावस्येचा तो दिवस असतो. अमावस्या ही सोमवारी येते. हा दिवस एक अतिशय पवित्र आणि शक्तिशाली मानला जातो. ही वेळ अतिशय महत्त्वाची मानली जाते, ज्या वेळेस पृथ्वीवरील ऊर्जा खूप सक्रिय असते. हिंदू शास्त्रानुसार सोमवती अमावस्या तिथी ही विधी, पूजा आणि उपायांसाठी खास विशेष अत्यंत महत्त्वाची असून ती आपल्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि शांतता घेऊन येत असते. काही पौराणिक कथा देखील या दिवसाला विशेष महत्त्व देत असतात. एक कथा सांगते की एका गरजू स्त्रीने सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदी स्नान करून दिवा लावला होता आणि तिच्या मुलांवरचं दुःख दूर झालं होतं. त्यामुळे या दिवशी केलेल्या साध्या उपायांनीही आशापूर्वक अशक्य गोष्टी साध्य होऊ शकतात. दिव्याचं महत्त्व आणि दिवा का लावायचा असतो, तर बघा, दिवा लावण्याचा सरळ अर्थ असा आहे की सकारात्मक ऊर्जा निर्माण करणं. दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये शु शुभ संचार देत असतो. अमावस्येला संध्याकाळी लावलेला दिवा केवळ घराला घरालाच तेजस्वी करतो असं नाही, तर तो घरात तो दिवा घरातील नकारात्मक शक्तींना दूर करून आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करत असतो. तर सोमवती अमावस्येला दिवा लावताना तुपाचा वापर केल्यास माता लक्ष्मीचा आपल्याला अखंड आशीर्वाद प्राप्त होत असतो. तूप हे पावित्र्याचं प्रतीक मानलं जातं. दिवा लावला त्यामुळे तुपाचा दिवा आपल्याला आवर्जून लावायचा असतो. त्यावेळी मंत्रोच्चार करताना किंवा प्रार्थना केल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते आणि आपल्या मुलांच्या, पतींच्या यशात जे काही अडथळे येतात तर ती नष्ट होऊन जातात. तर तर आता आपण जेव्हा दिवा लावतो तर दिवा लावतानाच काय महत्त्व आहे? आता समजा उदाहरणार्थ की घ्या की कापूर किंवा गाईच्या तुपाचा वापर करणे हा अतिशय प्रभावी मानलं जातं. तर आईने मुलांसाठी दिवा कुठे लावायचा आहे आणि तो कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुळशी वृंदावनाजवळ किंवा तुळशी वृंदावन हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. सोमवती अमावस्येला तुळशीसमोर दिवा लावल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती येते आणि मुलांची प्रगती, स्थिती सुधारते. त्यासाठी पश्चिम किंवा उत्तर दिशेचा आपल्याला दिशेला हा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर घराचा जो जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कडुनिंबाच्या तेलाचा दिवा ठेवणं अतिशय खूप शुभ मानलं जातं. आता कडुनिंबाचं तेल तुम्हाला कुठे मिळेल तर हे तुम्हाला एखाद्या धार्मिक ठिकाणी त्या दुकानावरती किंवा मेडिकलवरती हे कडुनिंबाचं तेल आपल्याला सहजगती मिळून जाईल. तर कडुनिंबाचं तेलाचा दिवा ठेवून लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे मुलांच्या करिअरमधील जी काही संकटे आहे, अडीअडचणी आहे, अडथळे आहे तर ते दूर होतात आणि नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तर तसेच सकाळी आणि संध्याकाळी देवघरात दिवा लावला जातो, कारण तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विशेषतः पूर्व दिशेकडे तो ठेवला तर तो चैतन्य निर्माण करत असतो. त्यांच्या अभ्यासांच्या खोलीमध्ये तुम्ही दिवा ठेवावा, ज्यामुळे अभ्यासांच्या वेळी त्यांना एकाग्रता येईल. कापुरासह दिवा लावल्यास त्याचा विशेष परिणाम आपल्याला जाणवत असतो. सोमवती अमावस्येचे काही अतिशय प्रभावी उपाय असतात. तर पवित्र स्नान करणे म्हणजे या दिवशी नदी तीरावरती किंवा पवित्र ठिकाणी स्नान करण्याला अतिशय खूप महत्त्व मानलं जातं. या दिवशी मुलांसाठी अगदी त्यांना पवित्र पाण्याने किंवा गंगाजलाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. तर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या जर शक्य असेल तुम्हाला तर एखाद्या तीर्थस्थानी किंवा पवित्र ठिकाणी आपल्याला स्नान करायचं आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक चमचाभर गंगाजल आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ज्यांना शनी साडेसातीचा त्रास आहे किंवा नकारात्मकता सतत जास्त जाणवते, आळस कंटाळा येतो, त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर दान आणि दान करणे देखील या दिवशी खूप शुभ मानलं जातं. या दिवशी गरीब गरजू यांना धान्य, कपडे किंवा फळं दान करावी. मुलांसाठी श्री विष्णुदेवांचा मंत्र आपण पठण करायचा असतो. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं किमान आपल्याला एकशे आठ वेळा तरी पठण करायचं आहे. रक्त रक्तपित्ता शक्ती शांत करण्यासाठी हनुमान रायांचं पूजन करायचं आहे. ज्या घरामध्ये सतत अडथळे असतात त्या ठिकाणी काही लोक पिंपळ किंवा नारळाच्या झाडाखाली दिवा लावून आपल्या पितरांना तर्पण देखील करतात या सोमवती अमावस्येच्या दिवशी, कारण सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची असते आणि खूप लाभदायी असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला जेवढे उपाय करणं होईल तेवढे उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे. आता कापूर हवनयुक्त आपल्याला काय करायचं आहे तर घराच्या दिशेने कापूर जाळून एक छोटंसं हवन करायचं आहे. तर यामुळे आपल्या घरातील ऊर्जा ही चैतन्यदायक बनते. तसेच तर तुम्हाला आता हा दिवा कशा प्रकारे लावायचा आहे तर आपल्याला स्वच्छ तुम्ही मातीची पंती घ्या, तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या, दिवा तुम्हाला जो शक्य असेल तो दिवा घ्यायचा आहे. तो दिवा आपल्याला स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर तूप असेल तर तूप घ्या, तूप नसेल तर गाईचं घ्या, म्हशीचं घ्या. म्हशीचं तूप असेल त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला आवर्जून टाकायची आहे. तेही नसेल, तूप कोणतंच नसेल तर तिळाचं तेल घ्या, तिळाचं नसेल तर आपण जे खाण्यासाठी वापरतो घरामध्ये ते तेल घेतलं तरी देखील चालणार आहे. तर एका प्लेटमध्ये आपल्याला हळदी कुंकाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा तांदूळाच्या टाकायच्या आहे, त्यावरती थोडेसे फुलं टाकायची आहे आणि हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ थोडेसे टाकायचे आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा. आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे, माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुळशी समोर लावायचा आहे किंवा उत्तर पूर्व दिशेला तुम्हाला हा दिवा आपल्या दरवाजाच्या बाहेर देखील लावू शकता. शक्य असेल तुम्हाला तर पिंपळाच्या झाडाखाली लावा. तुम्हाला जिथे शक्य होईल त्या दिवशी, उद्याच्या दिवशी, परंतु हा दिवा लावण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे मुलांसाठी.
आणि आपली जी काय इच्छा असेल, तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये जी काय संकटे असेल, अडीअडचणी असेल, त्याबद्दल दिव्याकडे पाहून, दिव्याच्या ज्योतीकडे पाहून आपल्याला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि जी काही संकटे, जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर व्हावी यासाठी भगवान श्री हरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर दिवा प्रज्वलित केल्यानंतर अकरा वेळा आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, कारण जितका आशीर्वाद देवांचा आपल्याला असतो तितकाच आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद असावा. त्यामुळे द-, दोन्हीही देवतांचा आशीर्वाद आपल्याला असणं हे अतिशय खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे अकरा वेळा आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा उद्याच्या दिवशी पठण करायचं आहे, जप करायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. परत एकदा सांगते, किंवा वडाचं झाड असेल तिथे लावा. ज्यांना शक्य नसेल जाणं त्यांनी आपल्या तुळशी समोर लावून आपल्या मनातील जी काही इच्छा अडचणी असेल त्या इच्छा बोलून तुम्हाला व्यक्त करायच्या आहे आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. कारण तुळस ही आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते आणि तुळशीचं झाड हे आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये असतंच असतं. त्यामुळे ज्यांना नाही कुठे लावणं शक्य झालं, ज्यांना पूजा करणं नाही शक्य झालं, त्यांनी आवर्जून, अ, आपल्या तुळशीजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.